कोल्हापूर-सांगली रस्त्यावर हातकणंगले तालुक्यातील मजले गावाजवळ रात्री उसानं भरलेली एक ट्रॉली पलटी झाली. या अपघातामुळे उसाच्या बारीक कांड्या संपूर्ण रस्त्यावर विखुरल्या गेल्यानं दोन्ही बाजूची वाहतूक काही काळासाठी पूर्णपणे ठप्प झाली होती. उसानं भरलेली वाहतुकीसाठी वापरण्यात येणारी मोठी ट्रॉली पलटी झाल्यानं हा अपघात झाला. सुदैवानं या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. मात्र पलटी झालेल्या ट्रॉलीतील ऊस बाजूला करण्यासाठी तसंच रस्त्यावरील कांड्या हटवण्यासाठी वाहतूक पोलीस आणि नागरिकांना मोठी मेहनत घ्यावी लागली, ज्यामुळे रस्त्यावर वाहतूक कोंडी झाली होती. नुकत्याच साखर कारखान्यांच्या गळीत हंगामाला सुरुवात झाल्यामुळे मोठ्या क्षमतेच्या ट्रॉली रस्त्यावरून धावत आहेत. अशा प्रकारे ट्रॉली पलटी होण्याच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय महामार्ग केंद्राच्या वाहतूक पोलिसांनी ट्रॅक्टर आणि ट्रॉली चालकांना विशेष सूचना दिल्या आहेत. ट्रॅक्टर ट्रॉली वाहन चालकांनी आपलं वाहन अतिवेगानं चालवू नये. इतर वाहन चालकांशी अशा मोठ्या ऊस वाहतूक करणाऱ्या गाड्यांपासून सुरक्षित अंतर ठेवून आपलं वाहन चालवावं. ट्रॅक्टर ट्रॉलीवर रिफ्लेक्स बॅनर, रेडियम पट्ट्या लावणं बंधनकारक असून रात्रीच्या वेळी अपघात टाळण्यासाठी हे अत्यंत आवश्यक आहे. वाहतूक पोलिसांनी सर्व वाहन चालकांना सुरक्षिततेचे नियम पाळण्याचं आवाहन केलंय, जेणेकरून भविष्यात असे अपघात टाळता येतील.